Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव दहेगाव फाट्याजवळ मक्याच्या खळ्यात आढळलं मन्यार जातीचा अतिविषारी सर्प. एक मजूर सर्पदंश होता होता बचावला. नांदगाव दहेगाव फाट्याजवळ आनंद चोरडिया यांच्या मळ्यात यांच्या मक्याचे खळे आहे. खळ्यामध्ये नेहमीप्रमाणे मका भरणीचं काम चालू होतं. मका भरत असताना एका मजुराच्या हातामध्ये काळा रंगाचा मोठा साप आला. त्यानं पटकन हात झटकला आणि तो साप एका कागदाखाली जाऊन बसला. शेजारील कुणाल पवार यांच्या लक्षात येताच त्यांनी सर्पमित्र विजय बडोदे यांना संपर्क केला. बडोदे वेळेवर घटनास्थळी पोहोचले तर मन्यार जातीचा अतिविषारी साप होता. त्या सापाला व्यवस्थित पकडून त्या सर्पाबाबत थोडक्यात माहिती दिली. हा मन्यार जातीचा अतिविषारी साप आहे. हा साप रात्रीचाच बाहेर पडतो. सर्पदंश झाल्यावर समजत पण नाही. सर्पदंश झाल्यावर वेळ न घालवता हॉस्पिटलला पहिले जाणे आणि साप दिसल्यास सापाला न मारता सर्पमित्राला संपर्क करा अशी माहिती देऊन त्या मन्यार जातीच्या अतिविषारी सर्पाला सर्पमित्र विजय बडोदे यांनी निसर्गमुक्त केलं.
मी कुणाल पवार, राहणार नांदगाव दहेगाव फाटा येथे सदरील माझी शेतजमीन असून शेताच्या बाजूलाच आनंद शेठ चोरडिया यांचे मक्याचे खळे असून सदरील रात्री लेबर काम करत असताना त्यांना एक काळ्या रंगाचा साप दिसला. त्यांनी मला कळवले. मी त्वरित सर्पमित्र यांना फोन केला. त्यांनी येऊन सापाची सदरील माहिती घेतली, साप व्यवस्थितरित्या पकडला आणि त्यानंतर आम्हाला भयमुक्त केले आणि सापाबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली की हा अतिविषारी मन्यार जातीचा साप असून त्यांनी या लेबरचे व सर्वांचे प्राण वाचवले आणि आम्हाला सापाबद्दल खूप अशी चांगली माहिती दिली. त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहे.
वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, नांदगाव.